सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये मास्टरमाइंड समजणाऱ्या सुदर्शन घुलेला अखेर अटक करण्यात आली. 6 डिसेंबरला मस्साजोगच्या पवनचक्की प्रकल्पात सुदर्शन घुले प्रवेश करत होता. याच वेळी तिथल्या सुरक्षा कर्मचाऱ्यासोबत त्याचा काहीतरी वाद झाला. तोच वाद सोडवण्यासाठी मस्साजोगचे काही गावकरी आणि सोबतच संतोष देशमुख देखील त्या ठिकाणी गेले होते. या वादाचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड तुफान व्हायरल झाला. यातूनच सुदर्शनला असं वाटलं की आपला इगो कुठेतरी हर्ट झालाय. फक्त इगो हर्ट झाला म्हणून त्याने लायटरने डोळे जाळले. फक्त इगो हर्ट झाला म्हणून त्याने चक्क संतोष देशमुख यांचा मर्डर करून टाकला. शरीरावर इतके वार केले की संपूर्ण शरीर छिन्न विच्छिन्न झालं होतं. हा सुदर्शन घुले नक्की कोण आहे आणि तो कशा पद्धतीने सापडला, संपूर्ण माहिती बघून घेऊयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. 9 डिसेंबरला संतोष देशमुख यांची अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आली. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात संतापाचं वातावरण झालं. जिकडे तिकडे फक्त न्याय द्या, न्याय द्या, संतोष देशमुखांना न्याय द्या अशीच घोषणाबाजी व्हायला लागली. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे अशी देखील मागणी संपूर्ण महाराष्ट्रात व्हायला लागली. याच हत्येमागचा मुख्य आरोपी म्हणजे सुदर्शन घुले. त्याचं वय जेमतेम फक्त 27 वर्ष इतकं आहे. बीडच्या केज तालुक्यातील टाकळी गावच्या गावात राहणारा तो. त्याचं शिक्षण जेमतेम फक्त 7वी पर्यंत झालेलं आहे. त्याच्या कुटुंबाचा जर विचार केला तर सुदर्शनच्या आई वडिलांचा दोघांचाही मृत्यू झालाय. घरी 2-4 एकर कोरडवाहू जमीन, पत्र्याचं घर, पण सुदर्शन घुलेकडं मात्र फिरायला काळ्या रंगाची मोठी स्कॉर्पिओ होती. आता ही स्कॉर्पिओ नक्की कोणी त्याला गिफ्ट दिली, बड्या नेत्यांनी दिली की अजून कोणी दिली की त्याने ती अवैध पद्धतीने घेतली, याबद्दल अजून काहीही माहिती सांगता येणार नाही. सुदर्शनला आधीपासूनच भाईगिरीचा प्रचंड नाद होता. बड्या बड्या नेत्यामागे फिरायचं आणि त्या नेत्यांनी सांगेल ते काम करायचं किंवा तो नेता देईल त्या सुपाऱ्या घ्यायच्या, कुठेतरी चोरी करायची, कुठेतरी दरोडा टाकायचा, कोणाला तरी त्रास द्यायचा, भाईगिरी करायची, गुंडेगिरी करायची, असंच एकंदरीत सुदर्शन घुले याचं संपूर्ण काम होतं. आता हा सुदर्शन घुले वाल्मिक कराड यांच्या देखील जवळचा आहे असं देखील बोलल्या जात आहे. 6 डिसेंबरला मस्साजोगच्या पवनचक्की प्रकल्पात सुदर्शन घुले प्रवेश करत होता. त्यावेळी तिथल्या सुरक्षा कर्मचाऱ्यासोबत त्याची काहीतरी बाचाबाची झाली. तोच वाद सोडवण्यासाठी संतोष देशमुख आणि काही गावकरी गेले, पण कदाचित संतोष देशमुख यांना माहिती नव्हतं की हा झालेला छोटासा वाद त्यांच्या जीवावरच येईल. या वादातून सुदर्शनला असं वाटलं की संतोष देशमुख यांनी त्यांचा इगो हर्ट केला.
त्याने 3 दिवस वाट पाहिली आणि लगेच 9 डिसेंबरला संतोष देशमुख यांचं त्यांच्या साथीदारासोबत मिळून अपहरण केलं. फक्त अपहरणच केलं नाही तर अक्षरशः क्रूरपणे संतोष देशमुख यांची हत्या करून टाकली. आता या हत्येमागचा मास्टरमाइंड वाल्मिक कराड आहे हे जरी संपूर्ण महाराष्ट्रात बोलल्या जात आहे तरी सुद्धा या आरोपीच्या मुख्य यादीमध्ये सुदर्शन घुले नाव हे पहिल्या नंबरवरचं नाव आहे हे आपल्याला विसरून चालणार नाही. या संपूर्ण तपासाच्या प्रक्रियेमध्ये आतापर्यंत पोलिसांनी विष्णू चाटे, जयराम साठे, महेश केदार, प्रतीक घुले या चौघांसोबत आता आजच सुदर्शन घुले आणि त्याचा साथीदार सांगळे याला सुद्धा अटक केली आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आणखी एका संशयित आरोपीला ताब्यात घेण्यात आले असून त्याची चौकशी सुद्धा सुरू आहे. हत्येची घटना घडली त्या दिवशी ताब्यात घेतलेल्या संशयित आरोपीने मयत संतोष देशमुख यांचे लोकेशन दिल्याचा संशय आहे. याबाबत पोलीस तपास अद्यापही सुरूच आहे. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी प्रमुख आरोपींना पळून जाण्यास तेथील डॉक्टर बायबसे यांनी मदत केल्याची प्राथमिक माहिती आहे. या प्रकरणी 3 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्यापैकी एक डॉक्टर संभाजी बायबसे हे सुद्धा आहेत. सध्या त्यांची चौकशी सुरू आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील फरार आरोपींना पळून जाण्यामध्ये या डॉक्टरनं साथ दिल्याचा संशय व्यक्त केला जातोय. बायबसे यांची SIT कडून चौकशी सुरू असून चौकशीनंतर आणखी अजून काय माहिती हाती लागते हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. आता यामध्ये नक्की तुम्हाला काय वाटतं, अजून कोणी मुख्य आरोपी असेल का? सुदर्शन घुलेला नक्की काय सजा व्हायला पाहिजे, त्याच्यावर अजून कोणते गुन्हे दाखल करायला पाहिजे? कारण आपण बघतोय की गेल्या मागच्या 10 वर्षापासून सातत्यानं त्याची गुंड प्रवृत्ती होती आणि अनेक गुन्हे त्यानं केलेले आहे. मग आता या हत्येच्या गुन्ह्यानंतर त्याला कुठली सजा व्हायला पाहिजे यावर तुम्ही एक नागरिक म्हणून कसं बघता, आम्हाला कमेंट करून कळवा. आणि अशाच पद्धतीचे माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.